चोऱ्या व वेगवेगळ्या पद्धतीने नागरिकांना गंडविणाऱ्या अटल चोरट्यांना खामगाव शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत बनावट सोने असली असल्याचे भासवून फसवणूक करणे एटीएम कार्डची ची अदलाबदली करून खात्यातून परस्पर पैसे काढणे अशा प्रकारे नागरिकांची फसवणूक करण्यात हे दोन चोरटे तरबेज असून पोलिसांनी त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने रोख रक्कम सहा एटीएम कार्डसह सह पाच लाख दोन रुपयांचा माल केला आहे शहर चे कर्मचारी रात्री जप्त पोलीस पोलीस साडेसात वाजता पेट्रोलिंग करीत असताना नांदुरा रोडवरील स्टेट बँक समोर दोन चोरटे संशयितरित्या दिसून आले यावेळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन शहर पोलीस स्टेशनला आणले चौकशी दरम्यान पप्पू राम अर्जुन लाल जाट व बत्तीस वर्ष राहणार केमनिया हा जिल्हा भिलवाडा राजस्थान व खेडा राजस्थान, नावे असल्याचे निदर्शनास आले असून हे दोघेही अटल चोर असल्याचे निष्पन्न झाले आहे त्यांच्या विरुद्ध अनेक प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे या चोरट्यांच्या ताब्यातून पोलिसांनी सोन्या चांदीचे दागिने नव्वद हजार रोख रक्कम सहा एटीएम कार्ड एक दुचाकी दोन मोबाईल इतरांच्या नावाचे काही आधार कार्ड व इतरांच्या नावाचे आरसी बुक व काही साहित्य असा एकूण पाच दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे यांची कसून चौकशी सुरू असून त्यांच्याकडून बऱ्याच चोऱ्या समोर येण्याची शक्यता आहे ही कारवाई ठाणेदार रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली भागवत मुळी गजानन बोरसे सागर भगत रवींद्र कन्नर गणेश कोल्हे राहुल थारकर अंकुश गुरुदेव यांनी केली आहे नेहमीप्रमाणे आमचे डी पथकाचे प्रमुख ए पी त्यांच्यासोबत असलेले हेडकॉन्स्टेबल बोरसे भगत कन्न रांगुर्डे कन्नर त्याच्यानंतर थारकर कन्नर कन्नर असे आमचं पथक नेहमीप्रमाणे आणि कोल्हे हे नेहमीप्रमाणे बँकेच्या परिसरात बाहेर राज्यातील ज्या टोळ्या येऊन लोकांची फसवणूक करतात किंवा पैसे चोरून नेतात असे प्रकार करतात त्याचा पाठपुरावा करत असतात नेहमी त्यांचा पाठलाग करत असतात तर काल त्या अनुषंगाने आमचे लोक एस बी आय बँकेमध्ये वॉच ठेवून होते त्या दरम्यान त्यांना दोन संशयितसम मिळून आले ते संशयितरित्या फिरताना दिसून आले त्यांनी त्यांना अटकला आणि ते पकड़ा। पकड़ा। पकड़ा ते तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा आमच्या डी पी पत्त्याने त्यांना पकडलं पकडल्यानंतर त्यांना विचारपूस केली तेव्हा त्यांनी त्यांचे नावं बनाव सांगितले त्याच्यानंतर त्यांना थोड्या वेळात विश्वासात घेऊन विचारपूस केला असता त्यांनी त्यांचे नावं पप्पुराम अर्जुनलाल जाट राणा राजस्थान जयपूर आहे हा भिलवाड्याचा आहे दुसरा राजू बालू जाट बिडका खेडा भिलवाडा इथले दिसून आले तर ते त्यांच्याजवळ त्यांच्या अंगझडतीमध्ये आम्हाला बनावट ए टी एम कार्ड मिळाले दहावा त्याच्यानंतर त्यांच्याजवळ सोन्या चांदीचे दागिने मिळाले आणि नगदी नव्वद हजार रुपये पण मिळाले तेव्हा त्यांची ते सखोल चौकशी केली आम्ही सखोल चौकशी केली असता त्याच्यामधला जो आहे पप्पू अर्जुनलाल जाट याच्यावर जा सात ते आठ प्रकारचे महाराष्ट्रात आणि इतर राज्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि ते बनावट ए टी एम ए टी एम आदलाबदली करून किंवा लोकांचे पैसे घेऊन लोकांना नकली सोनं देऊन फसवणूक करण्याचा प्रयत्न करणारे गुन्हेगार आहेत त्यांना कालचे काल, काल पकडल्याने काय आहे आपल्याकडे एक मोठा गुन्हा होण्यापासून वाचलेला आहे आणि एक गुन्हेगार निष्पन्न झालेले आहेत तर आमच्या डीबी पथकाने कारवाई केली त्यांच्याजवळून एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयाचा सोन्या चांदीचे दागिने नगदी व मोटरसायकलसहित मुद्देमाल आमच्या डीबी पथकाने जप्त केलेला आहे आणि त्यांच्यावर शहर पोलीस स्टेशनला चोरीच्या गँग ऑपरेट करणारी चोरीच्या गँग अन्वय आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे गुन्ह्याचा ता गुन्ह्यातील आरोपी अटकेत आहे आणि नुकतीच आम्हाला माहिती मिळाली की अकोल्याला पण यांनी अशा प्रकारचा काल सकाळी चाळीस हजार रुपयाचा ए टी एम अदलाबदली करून फसवणुकीचा गुन्हा केलेला आहे त्याच्यात देखील हेच आरोपी निष्पन्न झालेले आहेत ही कारवाई आमचे पोलीस अधीक्षक माननीय विश्व पानसरे सर माननीय अपर पोलीस अधीक्षक थोरात सर एस डी पी ओ श्री विनोद ठाकरे सर आणि एल सी बी पी आय अशोक लांडे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या सूचनेप्रमाणे ही कारवाई आमच्या डी पी पथकाने केली मी सर्व नागरिकांना ही विनंती करतो की अशी ए टी एम आदलाबद बदली करणारे टोळी असेल किंवा बँक परिसरातून आपण जाताना वयोवृद्ध इसम किंवा कोणी पैसे काढतो ते त्यावेळेस आपल्याकडून हलगर्जी झाली नाही पाहिजे नुकतीच एक अशी माहिती मिळते की असे गुन्हेगार काहीतरी अंगावर ऑइल फेकतील शाई फेकतील किंवा काहीतरी उष्ट फेकतील अशा प्रकारे गुन्हे करण्याची यांची मोडस ऑपरेटीतले पण गुन्हेगार आहेत तर सगळं सर्व नागरिकांनी याच्यात सतर्क राहणे जागरूक राहणे ही आवश्यकता आहे ही सगळ्यांची जबाबदारी आहे की गुन्हेगार बाहेर राज्यातून बँक परिसरात येतात आणि आपली फसवणूक करतात तर याकडे आपण सगळ्यांनी दक्ष राहून सगळ्यांना विनंती करतो सगळ्या नागरिकांनी दक्ष राहणे गरजेचे आहे मोहम्मद फारुख विदर्भ न्यूज खामगाव <laughs>